कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रतिनिधींसोबत एक महत्त्वपूर्ण संवाद बैठक पार पडली. शहरातील कायदा व सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी, नागरिकांशी संवाद वाढवण्यासाठी तसेच गुन्हेगारीला प्रतिबंध घालण्यासाठी काय उपाययोजना करता येतील यावर या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली. यावेळी पोलीस निरीक्षक अहिरे यांनी माध्यमांच्या सहकार्यांची गरज असल्याचे सांगितले आहे. ते म्हणाले, प्रसार माध्यमे ही समाज आणि पोलीस यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहेत. जनतेबरोबरचा संवाद वाढवून बेकायदेशीर बाबींना आळा घालण्याचा आमचा प्रयत्न राहील. बैठकीदरम्यान पोलीस ठाण्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहितीही अहिरे यांनी दिली. तसेच खेड शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा लवकरच पुन्हा कार्यान्वित करण्यासाठी ठोस पावले उचलले जातील असेही त्यांनी सांगितले. या संवाद बैठकीमुळे पोलीस आणि माध्यम प्रतिनिधींमधील समन्वय अधिक मजबूत होईल, तसेच जनहितासाठी एकत्रित प्रयत्नांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. माध्यम प्रतिनिधींच्या वतीने अनुज जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.